तुकोबाराय सुद्धा सांगतात की आम्ही तुझ्यासोबत भोग भोगण्यासाठी आलो, ते भोग सुखाचा सोहळा आहे. हा सुख सोहळा असा भोगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो असल्यामुळं आम्हाला कसलीच चिंता राहिलेली नाही. पण भगवंत म्हणतात माझ्याजवळ काय एवढं सुखाचं, एवढा आनंद माझ्याजवळ काय आहे, कोणत्या प्रकाराने तुम्हाला निश्चिती प्राप्त झाली? मग त्यावेळेस तिसऱ्या चरणात फार गोड भाषेत सांगतात महाराज.
घरी ताकाचे सरोवर, घरी ताकाचे सरोवर, घरी ताकाचे सरोवर, घरी ताकाचे सरोवर, तेथे नवनीताचा पूर, तेथे नवनीताचा पूर, नाही देखील ते मिळे.
तुकोबाराय गोड भाषेत सांगतात, घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे पूर. ताक हे असार आहे. ताक काय प्रल्हाद महाराज? ताक असार आहे आणि नवनीत हे सार आहे. म्हणून तुकोबारायांना सांगायचंय सार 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 विठोबा
नाम
म्हणून या ठिकाणी ताकाची उपमा दिलेली आहे. जे असार, जे जे टाकाऊ आहे त्यासाठी त्यांनी ताक हा शब्द वापरला. घरी ताकाचे सरोवर, घरी कोणत्याच प्रकारचं सार नाही महाराज, सर्व दुःखरूप आहे, सर्व दुःखच दुःख आहे. म्हणून पहिले सांगितलं दुःख बांधवडी आहे संसार, सुखाचा विचार.
आया सार नाही
संसारामध्ये सुखच नाही महाराज, अनन्य दुःख आहे. म्हणून संसार हा फलकट आहे. फलकट हा संसार येथे
सार भगवंता
भगवंत सार आहे. म्हणून तुकोबारायांनी सांगितलं की घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे पूर.
नवनीताचे पुरा.
मग काय इथे नवनीताचं पूर असावं, काय इथे प्रेम असावं, काय इथे आनंद असावा? तर तो भगवंत निर्गुण निरातीत साकार झाला, पण त्याच्याजवळ सहा गुणाची व्याप्ती झालेली आहे. का यशस्वी अवतार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहा ही गुणवर्य वसती जेत. म्हणून तो भगवंतू, तो भगवंत आहे, सहा षडगुण ऐश्वर्य संपन्न आहे. आणि एवढं असून त्याच्याजवळची जी व्याप्ती आहे ती अनन्यता व्याप्ती असल्यामुळं हे सर्व जे भक्त असतात ते अनन्य भावानं शरण जातात, सर्व भावांनी शरण जात असतात आणि त्याच्यामुळे त्यांना सुख आणि आनंद प्राप्त होतो. म्हणून ते म्हणतात की घरी जर गेलं म्हणजे
गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार विठोबा रखुमाई,
तुमची संगती झाली आमची निश्चिंती, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे धनी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे पूर, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. आता लक्ष द्या, दुःख असो, कारण तुमच्यापेक्षा सुस्ती मला जास्त आली, सुस्ती तुम्हालाच नाही आली, पखवाजाला जास्त आली, तरी पखवाजा एक झोप काढून आलेला आहे. बघा ना, फक्त पाच मिनिट घेणार. आत्यंतिक सुखाची प्राप्ती करण्यासाठी दुःखाची निवृत्ती व्हावी. निवृत्ती आहे का? निवृत्ती हो. आत्यंतिक सुखाची प्राप्ती करण्यासाठी दुःखाची निवृत्ती व्हावी लागते. अहो, ज्ञानोबा रायांचे जे वडील आहेत आर्य, वारकरी लक्ष द्या, रुक्मिणी माता आणि विठ्ठल पंत यांनी संन्यासा संपवून घरी ज्यावेळेस ते आले त्यावेळेस चार मुलं झाले त्यांना. किती? चार. सर्वांना नाव माहिती. सर्वात मोठे कोण आहे? निवृत्तीनाथ. दोन नंबर ज्ञानोबाराया, तीन नंबर सोपान काका आणि चार नंबर आमची चिमुकली ताई आदिशक्ती मुक्ताबाई. सगळ्या जगाची बाई, सगळ्या जगाची आई. आता लक्ष द्या, या चारींच्या नावात जे गुपित लपलेलं आहे तो म्हणजे काला. एकदा टाळी वाजवा. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
पहिल्याचं नाव काय? आता लक्षात द्या, तुम्ही जागी ना सगळे ऐकायला येतं तुम्हाला? कारण माझे कान असे झाले, इकडनं हे बोलला तर इकडनं हे जास्त चालू आहे. निवृत्ती जोपर्यंत आंतरिक आणि बाह्य प्रापंचिक सुखाची निवृत्ती होत नाही, निवृत्ती मला मुद्दाम आवाज दिला मी, आंतरिक आणि बाह्य प्रापंचिक सुखाची निवृत्ती होत नाही तोपर्यंत ज्ञानाची व्याप्ती होत नाही. दुसऱ्या नंबरचं नाव काय? ज्ञानाची व्याप्ती होण्यासाठी आंतरिक आणि बाह्य सांसारिक सुखाचा त्याग करावा लागतो, म्हणजे निवृत्ती करावा लागते. जोपर्यंत ती निवृत्ती होत नाही तोपर्यंत ज्ञानाची व्याप्ती होत नाही, आणि जोपर्यंत ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत सोपान साफ होत नाही. सोपान म्हणजे काय? सोपान म्हणजे काय? तुम्हाला जर सोपान म्हणजे काय याचा अर्थ जर पाहिजे असेल तर सगळ्यांनी कीर्तन झाल्यावर शंभर शंभर रुपये द्या.
आम्हाला ओवाळणी टाकली नाही महाराज, महाराज म्हणून ते ओवाळणी टाकली. सोपान, सोपान या शब्दाचा अर्थ असा आहे जिना. नऊ पायऱ्यांचा सोपान. सोपान म्हणजे जिना. हे महाराज लोक काही सांगतात मला, त्यांचं काही काढायचं नाही उष्ट धुणं धुणं धुणं, पण ते सांगतात सोपान म्हणजे सोपं. सोपान आहे महाराज. सोपान हा शब्द सर्च करून पहा, सोपानचा समानार्थी शब्द काय आहे, तिथे सोपानचा अर्थ होतो जिना. जिना समजतो? पायऱ्या, पायऱ्या. नऊ पायऱ्यांचा तो जिना आहे. हा, श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम है ना, श्रवणम श्रवणम कीर्तनम अर्चनम है ना, श्रवणम कीर्तनम है ना, नवविधा भक्ती, नवविधा भक्ती. एकदा भजन करा. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
पादसेवनम अर्चनम सख्यम दास्यम आत्मनिवेदनम या नवधा भक्ती. अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम या नवदा प्रकार नऊ प्रकारच्या भक्ती ज्या आहेत, या नऊ प्रकारच्या भक्तींच्या नऊ पायऱ्या म्हणजे सोपान. जोपर्यंत सांसारिक सुखाची निवृत्ती होत नाही तोपर्यंत ज्ञानव्याप्ती होत नाही, आणि ज्ञानव्याप्ती झाल्याशिवाय सोपान सापडत नाही. आपण म्हणतो की नवरात्रामध्ये है की नाही, काय म्हणतो? नवविध भक्तीच्या करोनी नवरात्रा, मोठी मागेल ज्ञान गोविंद रूपी मंत्रा. है का? आता याला पाठ सोपं नाही महाराज. सदाशिव महाराज समुद्राने गेले ते काय सामान्य? तिच्या नऊ पायऱ्या श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्म निवेदनम या नऊ पायऱ्या म्हणजे सोपान. त्याची जी शिडी तयार झालेली त्याला सोपान म्हणलेलं आहे. जोपर्यंत ज्ञान प्राप्ती होत नाही तोपर्यंत त्या नवदा नवदा ज्या भक्ती आहेत त्या चढता येत नाही. आणि त्या चढल्यानंतर जे प्राप्त होतं ते आहे मुक्ती. किती गोड नाव ठेवले महाराज. निवृत्तीशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय पायऱ्या नाही, आणि पायऱ्याशिवाय मुक्तीपर्यंत जर जायचं असेल तर पहिले निवृत्त व्हा, ज्ञान प्राप्त करा.
मुक्ती नाही.
सोपान म्हणजे नववा नवदा भक्तीवर चढून जा आणि नंतर मुक्ती प्राप्त होते.
विठाला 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 विठाला.
मुक्ती प्राप्त झाली ती या प्रसादाला प्राप्त होते महाराज. म्हणून हे म्हणायला लागले की घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे तूर. आम्हाला इथे ते सख्य, ते सुख, ते निश्चिंती आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. म्हणून हे कृष्णा, आता तू आम्हाला ढकलून जरी लावलं, लोटून जरी दिलं, आमचा त्याग जरी केला तरी आम्ही इथून हलणार. शेवटचा चरण.
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता,
तुका म्हणे आता,
तुका म्हणे आता आता वर्तमान काळ होता. तुका म्हणे आता आम्ही न वजो दवडीना, आम्हाला तू काढूनही दिलं तरी आम्ही जाणार नाही, कारण नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. आम्ही संसारामध्ये जे पाहिलं नाही त्या सुखाचा सोहळा तुझ्या संगतीमध्ये आम्हाला भोगायला मिळतो. तो आनंद फक्त याच ठिकाणी, इतरत्र तो आनंद नाहीये. म्हणून हा सुख सोहळा फक्त तुझ्या सानिध्यामध्ये मिळतो. म्हणून तुझी संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. असा हा संदेश माझ्या परमात्म्याचा तुकोबारायांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या मुखातून तुकोबारायांनी करून घेतलं. हाच याचा अर्थ आहे असं असू शकत नाही. याहीपेक्षा आनंदानं तो अभंग सोडवण्याचा असंख्य महाराज लोक प्रयत्न करत असतात. प्रत्येकाचा प्रयत्न सोडवण्याचाच आहे, तो सुटतो असं नाही. म्हणून तुकोबारायांचा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य माझ्या माध्यमातून संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय तुकोबाराय पंढरीश पांडुरंगा परमात्मा यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याच त्याच निमित्तानं या सर्वांची पुनश्च एकदा आमची बऱ्याच वर्षानंतर भेट झाली, त्यामुळे मी यांचे सुद्धा आभारी आहे. आमचे प्रल्हाद महाराज माझे परम सखी आहेत महाराज, फार जुनी परिचय आमचा. आमचे निवृत्ती दादा, हे आमचे सुनील भाऊ तर सांगितलं की आमचे माझ्यासोबत बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमामध्ये होते. होते म्हणण्याचं कारण आहे की त्यांनी आता मोठाले धरले आमच्यासारखे, आता काय काम नाही का, त्याच्यामुळे ते आता मोठ्या मोठ्यांसोबत जाणार आहे. आम्ही काय चिल्लर पार्टी का हो, आणि हे तर पाहायचं काम आहे महाराज. आमचे अनिल भाऊ म्हणजे तर गंधर्वाचं वादन आहे, काय पखवाज होता महाराज, खूप सुंदर वादन. त्यांनी कित्येक महाराज लोक वाजवले माझ्यासारखे, म्हणजे वाजवली म्हणजे मारले नाही, कीर्तनात वाजवलं नाही का. हा, हे टू इन वन आहे, अहो थ्री इन वन आहे, नुसतं तीन टू इन वन नाही. पखवाज वाजवतात, गायनही करतात आणि संबळही वाजवतात. हे आमचे विनोद भाऊ आहे ना, विनोद भाऊ, आमचे विनोद भाऊ अत्यंत सुंदर गायन महाराज. आमचे आता तुम्ही सांगायचं काम नाही ते दांडेकर मामा आहेत आमचे, आमचे गुरुजी. खरं सांगू का, अत्यंत साधं आणि अत्यंत सरळ जे व्यक्तिमत्व असेल ते आमचे हरिभक्तपरायण भुसावळचे जे गुरुजी आहेत, झोपे गुरुजी, खरंच त्यांचा आणि माझा परिचय किती जुना आहे सांगू का? कदाचित दोन हजार दोन तीन सालामध्ये काहीतरी त्यांच्या मंदिरावर मी कीर्तन केलेले एकादशी. हा, चौधरी गुरुजी होते ते, चौधरी गुरुजी आणि आमचे झोपे गुरुजी वगैरे नाही का, फार जुना परिचय. आणि इथे आलो त्या पहिल्याच दिवशी सांगू सुभाष भाऊ, पहिल्या दिवशी असं वाटलं की यांचा आणि माझा काहीतरी पूर्वजन्मीचा काहीतरी संबंध असावा, एवढे जवळचे वाटतात हे सगळे आपल्या एरियातले. म्हणून या तुमच्या सगळ्यांचे सुद्धा आभार, या सगळ्या मंडळींचे आभार, अहो ज्यांनी मला इथे बोलवलं त्यांचे लाख लाख आभार. आमचे सुभाष भाऊ माझ्यापर्यंत आले होते. नंतर आमच्या उषाताईंनी सुद्धा अट्टाहास धरला की आपल्याला महाराज हेच पाहिजे. आणि इथे दोन चिरंजीव आहेत त्यांचे, हरिभक्तपरायण स्वप्नील आणि ज्ञानेश्वर भाऊ, यांनी सुद्धा हाच अट्टहास केला होता की महाराज ज्ञानेश्वर भाऊने तर पहिल्या दिवशी ड्युटीवर गेले, दुसऱ्या दिवशी परत सुट्टी टाकून दिली. मला फार आनंद झाला. त्यांचे ज्या धर्मपत्नी आहेत हरिभक्तपरायण अखंड सौभाग्यवती श्यामलताई, त्यांनी सुद्धा अत्यंतिक सर्व भाव झोकून दिला होता यावेळी. आपल्या घरचं कार्य आहे, अत्यंत आनंदानं पार पडलं पाहिजे. त्यांनी सुद्धा या ठिकाणी अनमोल असं सहकार्य आहे त्यांचं, त्यांचे सुद्धा आभार. आमच्या रुपालीताईंचे आभार. आणि विशेष म्हणजे सांगू का, माझ्यावर बहिणीसारखं प्रेम करणाऱ्या, भावासारखं प्रेम करणाऱ्या, अत्यंत काळजी घेणाऱ्या आमच्या, जे नाही ते हजार नुसतं आवाज द्या हो, नाही नाही पाठच्या भावासारखं धावत आले माझ्याकडे त्या. आणि मी त्यांना त्यांचा सुद्धा शतशः आभारी आहे. आमचे सुभाष दादा तर पाहायचंच कारण मी आता इथून पुढे आमची साखळी अशी जुळली की कोणाचा दरवाजा तुटल पण आमची साखळी फुटणार. अहो सुभाष भाऊ बरोबर आहे, जास्तीचं बोलू, मी जास्तीचं बोललो असेल तर सांगा. प्रल्हाद दादा हे सगळे सगळे जे आहेत ना, ते सगळे आमचे जवळचे आहेत. आणि आमचे फोटोग्राफर्स तर काय सांगा महाराज, असा धरून ठेवतात तो कॅमेरा की बिचाऱ्याचे डोळे वाकडे झाले हो. खूप सुंदर. त्यांनी लगेच रील टाकायला सुरुवात केली. चॅनलचं नाव सांगायचं काय ना, श्री विठ्ठल कीर्तन सोहळा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर असंख्य कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून होत असतात, ती सर्वांनी बघण्याचा प्रयत्न करा.
श्री विठ्ठल कीर्तन सोहळा.
आपल्या ताईचं सुद्धा एक चॅनल आहे, नावच तिचं डायरेक्ट तेजस्विनी पाठक हे सर्च केल्यानंतर तिचे सुद्धा असंख्य कीर्तन कथा वगैरे त्याच्यावर येतात. आणि एक विशेष सूचना तुम्हाला द्यायची आहे की परिसरात नव्हे कुठेही आनंद जर भोगायचा असेल तर कुठेही कीर्तन कथा असो, कथा असो, त्या ठिकाणी जा, जीवनाचं सार्थक करून घ्या. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, कपाळी गोपीचंदनाचा टिळा लावत जा, बुक्का लावत जा आणि सर्वांनी परमात्म्याचं होऊन राहा. अहो पैसा अडका धन दौलत हे सोबत येणार नाही, हरीचं नाम फक्त आपल्याला तारून नेणार आहे. म्हणून हे सगळं ऐका आणि त्याच मार्गाला चला महाराज. आता एक पुन्हा निवेदन देतो, देऊ का? तुमचे सगळे अडाणी आहेत असं म्हणणार नाही, पण सुज्ञ आहात तुम्ही, कधी बाहेर निघलेले नाही असं मला जाणवलं, म्हणून तुम्हाला सांगायची इच्छा आहे. शुकताल म्हणून एक क्षेत्र आहे, शुकताल. कधी कार्यक्रम सर्वांनी यावं. जाणे येणे राहणे खाणे पिणे या सर्वात, पिणे म्हणजे हा नाही तर थम्सअप पाच. राहणे जाणे येणे खाणे या सर्वांचा दोन टायमाचा चहा वगैरे सर्व व्यवस्थित, नाश्ता वगैरे सर्व सर्व व्यवस्था होणार आहे, राहण्याची व्यवस्था होणार आहे, जाणे येण्याचं रिझर्वेशन राहणार आहे. या सर्वांचा आमच्या गुरुजींना तर पहिले घेणार आहे, त्यांना तर आमच्या
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली.
कृष्ण म्हणे अवकाश हे प्रकाश.
काल वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम.
काकोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवो.
काला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम.
तुका म्हणे मंडळे.
बाकुलिय बाकुलिय.
तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी,
आम्ही बडे वीरगाडे.
आम्ही बडे वीरगाडे. काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
वैष्णवनिता संग्रामा वैष्णवनिता.
नवनिता संभ्रम. काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
आरती आरती करणार. बोलिले पुरी वेरे वाकडे वंदने.
परा क्षमापराध महाराज दोषे
नाही
परा क्षमापराध महाराज दोषे
का ज्ञानेश्वरा
परा क्षमापराध महाराज दोषे.
चरण.
आता उठावेसे मनायत नाही नारायणा.
सर्वाटिका पाने ते सापडले तेने.
आता उठावेसे मनायत नाही नारायणा.
तुका म्हणे गोमटे
आता उठावेसे मनायत नाही नारायणा.
करोनी आरती चरण पाणी ओवाळते.
आजे पुरला नवसा धन्य काळा दिवसा.
पहा पहा
ओळा ओळा.
तुम्ही बाळा.
आजे पुरला नवसा धन्य काळा दिवस.
तुका म्हणे काळे वासंती दंडवडे.
आजे पुरला नवसा धन्य काळा दिवस. आरती ज्ञान राजा आहा कैवल्य तेजा सेवती सन्मंत मानू वेदला माझा आरती ज्ञान राजा. कोकणे घोडे अवतार पांडुरंगा आवडे जाणे आरती ज्ञान राजा. कैवल्य तेजा सेवती सन्मंत मानू वेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रकट बोले विश्व ब्रह्माची गेले राज राजोनी धरणी मस्तक डोले आरती ज्ञान राजा. कैवल्य तेजा सेवती सन्मंत मानू वेदला माझा आरती ज्ञान राजा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय नाकवी रामा आरती तुकारामा. राघवे सागरात सार धारिले दर्शन भवानी
केले
आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती काय नाकवी रामा आरती तुकारामा. ब्रह्मा रूपाचे आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती काय दाखवी रामा आरती तुकारामा. जगदालिंगन आनंद भोजन वारो वाणी म्हणे नामा. विठ्ठल तुम्हाय विठ्ठल तुम्हाय टोपा विठ्ठल मागणे ते एक तुझ प्रती आहे.
पाहे पांडुरंगा
त्या संतासी निरवे हेची मज दे.
तुझे काही
तुका म्हणे आता उदार तू होई.
देवी
पायी संतांच्या.
त्या संतासी निरवी हेची मज दे.
तुझे काही
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.